नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय मल्हार डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ही म्हैस विक्रीसाठी आहे. मोठ्या मापाची आणि चांगल्या क्वालिटीची मुर्रा म्हैस आहे मित्रांनो. पत्ता आहे हरिशेठ कोल्हे, गाव चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी म्हैस आहे. साधारणतः 2 महिन्याची वेलेली म्हैस झालेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हशीला खाली वासरू नाही आहे. आत्ता म्हशीला 2 टायमाचं 12 लिटर दूध आहे. 12 लिटर दूध म्हणजे नुसतं सांगायचं नाही मित्रांनो, दूध काढून दिलं जाईल 2 टाईम. बघू शकता सडांची साईज वगैरे. म्हैस अतिशय शांत स्वभावाची आहे, एकदम टॉप क्वालिटीची शांत स्वभावाची, ब्रिडिंगच्या लायक आहे. ज्या शेतकरी बंधूंना ही म्हैस खरेदी करायची असेल तुम्ही त्यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. पूर्ण पत्ता व्यवस्थित व्हिडिओमध्ये लावलेला आहे. म्हैसचं पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो व्यवस्थित. शिंगांची साईज म्हणा, सडांची ठेवण, कासाची ठेवणसुद्धा खूप चांगली आहे. आणि बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात मित्रांनो, ब्रिडिंगसाठी कुठली म्हैस आहे, ब्रिडिंगसाठी म्हैस चालेल का, बघू शकता. तर ब्रिडिंगच्या पर्पजनी म्हैस अतिशय सुंदर क्वालिटीची आहे, बघू शकता. म्हशीची शांत स्वभावाची एक झलक दाखवलेली आहे तुम्हाला. बघा, कुठं बी हात वगैरे घातला तरी काही व्यवस्थित लावला तरी उडी मारत नाही. चांगली शांत स्वभावाची म्हैस असणं खूप गरजेचं असतं. तिची पायदाशीसुद्धा अशीच येते. बघा तुम्ही, हात वगैरे सगळीकडे लावला तरी बी उडी मारत नाही अजिबात, एकदम सायलंट स्वभाव आहे. अशा स्वभावाच्या म्हशी खरेदी करा मित्र. ज्या शेतकरी बंधूंना म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी तिथं जा, समोर 2 टाईम दूध वगैरे चेक करा, म्हैस बघा, सर्व खात्री करा मित्र, मगच म्हैस खरेदी करा. म्हशीची किंमत त्यांनी 1 लाख रुपये ठेवलेली आहे. त्यांचा मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता पण व्हिडिओमध्ये लावलेला आहे. आणखी तुम्हाला जर काही डिटेल्स पाहिजे असेल तर ते तुम्हाला देतील. पण बघा, शक्यतो ज्या शेतकरी बंधूंना खरंच जेन्युइन खरेदी करायची असेल त्यांनी प्रत्यक्षात जाऊन दूध वगैरे बघून खात्री करूनच खरेदी करा. तोपर्यंत नमस्कार.